की आतड्याच्या कॅन्सर्सचे काय काय स्टेज असतात. नमस्कार, मी Dr Chirag Bhirud, मी एक रोबोटिक कॅन्सर सर्जन आहे आणि मी पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहे. तर कोलोन कॅन्सर्स 4 स्टेजचे असतात. स्टेज 1 जो कोलॉन कॅन्सर आहे तो फक्त आतड्यात सीमित असतो आणि हा खूप अर्ली लिजन असतं. स्टेज 2 आहे तो आतड्याचीच गाठ असते, पण ती थोडीशी डीपर इन्फिल्ट्रेटिंग, पण आतड्यात सीमित, कुठेच बाजूला पसरलेली नसते. स्टेज 3 जे आतड्याचा कॅन्सर असतो तो आपल्या सराउंडिंग लिम्फ नोड्स म्हणजेच आतड्यापासून निघून जे लिम्फ नोड्स असतात तिथे पसरलेला असतो. आणि स्टेज 4 जो असतो तो आपला आतड्याचा कॅन्सर पुऱ्या शरीरात कुठेही जसे लिव्हर किंवा लंग इथे स्प्रेड झालेला असतो. तर ह्याच्यामध्ये कोणती ट्रीटमेंट ही बेटर आहे हे डिपेंड करतं तुमच्या स्टेजवर. जर तुमचा आता कॅन्सर फर्स्ट किंवा सेकंड स्टेजचा असेल तर याच्यामध्ये सर्जरी ही प्रायमरी ट्रीटमेंट आहे. सर्जरीमध्ये जी ट्रीटमेंट आहे ती आपण लॅप्रोस्कोपिकली किंवा रोबोटिकली हे दोघं हे प्रोसिजर्स करू शकतो. यांचा फायदा असतो की हा पेशंटची रिकव्हरी खूप लवकर होते आणि त्याच्या ट्रीटमेंटमध्ये काही डिले होत नाही. तसंच ह्या कॅन्सर्समध्ये रोबोटिक्सचा डेफिनेटली एक ॲडव्हान्टेज असतो कम्पेअर्ड टू ओपन सर्जरी. तर जर हे स्टेज 1 आणि स्टेज 2चे कॅन्सर्स आपण सर्जिकली रिमूव्ह केलेले आहेत तर ह्या कॅन्सर्समध्ये आपल्याला काही ॲडिशनल किमोथेरपीची गरज पडत नाही. जर आपला कॅन्सर स्टेज 3मध्ये आहे तर याच्यामध्ये आपल्याला सर्जरी करणे हे गरजेचेच आहे, त्याच्यासोबत किमोथेरपी ही अजून देणे गरजेची असते. युजली याच्यामध्ये सिक्वेन्स असतो की पहिले सर्जरी केली जाते आणि सर्जरीच्या रिकव्हरीच्या नंतर आपल्याला किमोथेरपी दिली जाते. स्टेज 4 जो कोलॉन कॅन्सर आहे त्याच्यामध्ये आपला प्रायमरी रोल जो असतो तो किमोथेरपी आणि इम्युनोथेरपी आणि टार्गेटेड थेरपी यांचा असतो. तर स्टेज 4मध्ये कधीच सर्जरीचा ऑप्शन नसतं का? नाही. स्टेज 4मध्ये जर आपल्याला काहीही त्रास नसेल आतड्याचा तर ह्याच्यामध्ये आपण सर्जरी ऑफर करत नाही. पण जर ह्या आतड्याच्या कॅन्सरमधनं खूप रक्तस्राव होतोय म्हणजे ब्लिडिंग होतंय किंवा ह्या आतड्याला ब्लॉक केलेलं आहे किंवा ह्याच्यामुळे आतड्याला होल पडलं आणि परफोरेशन झालंय, तर ह्या काही इंडिकेशन्स आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला स्टेज 4मध्ये पण एक सर्जरी करून आपल्याला ती गाठ काढणं गरजेचं असतं. तर ह्या ट्रीटमेंट ऑप्शन्स आहेत, हे डिपेंड करतं की आपल्याला कोणत्या स्टेजचा कॅन्सर आहे. जर तुम्हाला कोलॉन कॅन्सर रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you.